हाथ नहीं उठाता। उसने दो असामाजिक तत्व थे जो कि ये गुंडे, कामठी के गुंडे, इनका हिस्ट्री शीटर है ये लोग। ये लोगों के साथ में दो लेडीज थी। जब यहाँ इन्होंने ईटा उठा के झगड़े किए, दोनों के हाथ में पत्थर, वीडियो है मेरे पास। उस दिन मैं यहाँ नागपुर में नहीं था तो मेरे को कुछ मालूम नहीं। जब मेरे को वीडियो हाथ लगा, जो फोटो हाथ लगा, ये गुंडे थे, इनको बिठा के रखे, असामाजिक तत्व है, इन पर कई गुने दाखिल है। इनके साथ दो लेडीज आई थी। जब हम लोगों ने, इन्होंने ईटा पत्थर उठाया तो हमने पुलिस में कंप्लेंट की। पुलिस में कंप्लेंट किया तो इनकी औरतों को वहाँ बुलाया उन्होंने होटल में और जबरदस्ती बैठ के मैं बेहोश हो गई, ये नाटक करने लग गए। नाटक करके जब हमने थाने में फ़ोन किए तो थाना चुकी का करके दूसरे थाने में पाटन सावंगी एरिया, खापा पुलिस स्टेशन पाटन, वहाँ इधर कंप्लेंट हो चुकी है हमारी पहली करके वो पाटन सावंगी में जाके कंप्लेंट की। ऐसा मिसगाइड किए और मिसगाइड करके इसको वायरल कर दिया। कोई भी व्यक्ति इतना रुपया लगा के, और हम तो ये चाहते हैं कि हर कोई यार खुशियाँ बटोरे यहाँ। ये खुशियों के लिए इतना सारा तामझाम हम लोग करते हैं, कभी कश्मीर बना देते हैं।
नहीं, मेरा सवाल आपसे पर्सनल नहीं है सर जी।
हाँ जी।
मेरा सवाल ये जो विदर्भ वाटर पार्क एसोसिएशन बना है, इनके अध्यक्ष से है और आप सभी से है, किसी व्यक्ति से नहीं है।
हाँ। हाँ। हाँ।
कि जैसा
नहीं, आपने नाम लिया द्वारका वाटर पार्क का करके मैं आपको
नहीं, मैंने नाम नहीं लिया, मेरा सवाल आप सुने नहीं थे।
हाँ, मैं सुना ना, द्वारका वाटर पार्क में जो 2 महीना पहले हुआ था, ये हमने
मैंने ये बिल्कुल नहीं बोला, मैंने बिल्कुल नहीं बोला ये।
हाँ, ठीक है.
मैंने बोला कि वो मेहमान होते हैं, आपके अपने नाम बिल्कुल होते हैं।
बिल्कुल।
मैंने कहा मेहमान की सुरक्षा किसकी जिम्मेदारी है?
हमारी जवाबदारी है।
फिर से पूछ रहा हूँ आपसे।
हमारी पण प्रत्येक टुरिझम पार्कमध्ये
है ना? तो उनकी वो सुरक्षित महसूस करेंगे तभी आएंगे ना।
बरोबर.
प्रत्येक टुरिझम पार्कमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतोय, प्रत्येक आमचे जे इक्विपमेंट आहे त्याची स्ट्रक्चरल फिटनेस सर्टिफिकेट प्रत्येकाकडे एक. दुसरं, प्रत्येक इक्विपमेंटचं आमचं इन्शुरन्स आहे. तिसरं, येणारा टुरिस्ट त्याचं इन्शुरन्स आम्ही
पब्लिकली
पब्लिकली घेतो. ते असं की उद्या तो कोर्टात गेला आणि कोर्टाने म्हटलं का याला तुम्ही 50 लक्ष रुपये द्या, 50 लक्ष रुपये इन्शुरन्सवाले देतील, पब्लिक लायबिलिटी इन्शुरन्सवाले देतील. अरे, आम्हालाही भीती आहे ना, उद्या काही कमी जास्त घडलं तर आमची दुकानदारी बंद होईल ना. तर त्याच्यामुळे तर प्रत्येकाच्या आणि येणारा पर्यटक 99.9 जे पर्यटक येतात ते फॅमिली येतात आणि फॅमिली बरोबर आलेला कोणताही पर्यटक आणि परत आम्ही स्टॅग एंट्री करत नाही. हा, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. आमच्याकडे जर बॅचलर आले आणि स्टॅग आले तर त्यांना आम्ही परमिशन देत नाही. फॅमिली आहे तर ये. तर आजकाल त्याच्यातील जे थोडेसे ॲडव्हान्स लोक होतात ते तिथल्या तिथंच ॲडजस्टमेंट करतात, मी तुमची तिकीट काढतो, तू चाल माझ्याबरोबर.
आणि ते आतमध्ये येतात, ती पोरगी वेगळी होऊन जाते आणि हा सारा काहीतरी उलटं सिद्ध करतो. पण त्या दोन लोकांमुळे जर येणाऱ्या 2000 लोकांना जर त्रास होत असेल तर त्यावेळेस it's our moral duty ना, त्या 2000 लोकांसाठी आम्हाला त्या दोन लोकांना तर बाहेर करावं लागतं.
रमानी साहेब, समस्त नागपूरकरांना माहिती आहे की मुख्यमंत्री फडणवीस साहेबांसोबत तुमचे खूप मैत्र संबंध आहे. मग हा जो GSTचा प्रश्न आहे, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकला नाही का?
टाकलं, हे मुख्यमंत्र्यांनाच पत्र लिहिलेलं आहे आम्ही. मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन नंतर आज आम्ही प्रेस घेतो आहे. आणि मुख्यमंत्री साहेब आमचे खूप पॉझिटिव्ह आहे, त्यांनी म्हटलं आहे यस, पण आता त्यांनाही त्यांचे इतकं स्वतः इतके कामात आहे ते, हा काम त्यांचं किती इम्पॉर्टंट राहील नाही राहील हा नंतरच्या मुद्दा.
पण एका मुलाखतीत ते म्हणाले ना, नागपूर माझ्या हृदयात आहे. मग नागपूरकर आणि विदर्भ याच्याविषयी तर पहिले प्रायोरिटी त्यांना द्यावी लागेल ना, नागपूर जरी ते मुंबईला राहतात.
यस,
दुसरा माझा प्रश्न आहे, तुम्ही म्हणाले की आपल्या बुद्धमूर्ती दिल्लीच्या म्युझियममध्ये घेऊन जाण्यात आला. मला सांगा, ही कधीची घटना आणि कोणती सरकार होती, कोणत्या सरकारच्या काळात आपल्या बुद्धमूर्ती दिल्लीच्या म्युझियमला गेल्या?
सरकार कोणती असो, पण त्यावेळेस आमचे आमदार हेच होते जे आज आहेत. मी सरकारला दोष देणार नाही. जिथं आपली हे असते तिथला जो आमदार असतो, प्रतिनिधी असतो.
चौकसे साहेब, साल तर सांगा, साल सांगा, कोणत्या सालची गोष्ट आहे की आपल्याला बुद्धमूर्ती सापडल्या?
10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे मॅडम, म्हणजे आज एक्झॅक्ट तारीख नाही सांगू शकत, पण आज 10 वर्ष झालेले आहेत या गोष्टीला. आणि ज्या मूर्त्या निघाल्या होत्या ना, तुम्हाला आठवतंय का माहीत नाही, त्याच्या ज्या हेअरस्टाईल होत्या ना, जगामध्ये जितक्या हेअरस्टाईल आहेत त्या हेअरस्टाईल त्या मूर्त्यांमध्ये होतं.
हां,
म्हणजे याचा अर्थ राजा वाकाटक काळात पूर्ण जगातल्या ज्या हे आहेत ते आपल्या इथं होतं. म्हणजे किती ॲडव्हान्स होतो आपण हे त्या आहे. आणि त्या ज्या मूर्त्या रामटेकला किंवा मनसरला बुद्धविहारामध्ये किंवा याच्यात राहिल्या असत्या तर आज पूर्ण ऑल ओव्हर जगातून तिथं पर्यटक आले असते.
त्यावेळेस पुढाकार का नाही घेतला, या गोष्टीला विरोध का नाही केला की नागपूर आणि विदर्भाचं पर्यटन वाढेल?
मॅडम, त्यावेळेसही मी पर्यटक मित्र होतो, आजही मी पर्यटक मित्र आहो आणि पर्यटनाची सेवा करणं हाच माझा आहे. आजही आम्ही हे या याच्यासाठी आवाज लावत आहोत, त्यावेळेस त्याच्यासाठी आवाज लावलं, पण कुणीतरी ऐकायला तर पाहिजे, कारण की जोपर्यंत मनातून ह्या गोष्टी होत नाही ना तोपर्यंत काही होत नाही.
भोसल्यांची तलवार नागपूरला येऊ शकते, वाघनखं येऊ शकतात शिवाजी महाराजांचे, तर आपल्या बुद्धमूर्त्या नागपूरला का नाही येऊ शकत परत?
आता मी तुम्हाला मुद्दा दिला ना, तर तुम्ही कमीत कमी उद्या त्याला रंगवा का वया ज्या दिल्लीला गेलेल्या आहेत त्या परत आणा म्हणून. आणि तुम्हाला सांगतो, जर ते येत असतील तर 1 कोटी रुपयाचे जर म्युझियम बांधायचं असेल तर मी माझ्या खर्चाने 1 कोटी रुपयाचं म्युझियम बांधून देईल आणि त्या मूर्त्या मी तिथं ठेवेल. उद्या जर कुणी म्हटलं की बा मूर्त्या आणून आम्ही ठेवायच्या कुठं, आम्ही करून देऊ, ती व्यवस्था आम्ही करून देऊ. कारण की ते इतकं मोठं पर्यटन राहील की ऑल ओव्हर जगातून त्या मूर्त्या पाहण्यासाठी लोक येतील.
चौकसे जी.